चाळीसगाव शहरातील औद्योगिक वसाहतीत लाखो रुपयांचा गुटखा आणि शालेय पोषण आहाराचा अनधिकृत साठा काही दिवसांपूर्वी आढळून आला होता. तर आता दिनांक सव्वीस रोजी रात्री शहरातील इंदिरानगर झोपडपट्टीत पुन्हा पूरक पोषण आहाराचा साठा उतरवण्यात आल्यानं मोठी खळबळ उडाली. नेमकं गौडबंगाल काय असा प्रश्न उपस्थित होतोय. रात्री एक वाजेच्या सुमारास झोपडपट्टीमधील एका घरात हा सर्व पूरक पोषण आहाराचा साठा उतरवला जातो आणि नंतर तो इतरत्र पाठवला जाणार असल्याचं सांगून यंत्रणा काळ्या बाजाराला पाठबळ देते का असा प्रश्न निर्माण होतोय. हा सर्व प्रकार दाल में कुछ काला है हेच दर्शवतो. याबाबत तहसीलदारांसह पोलिसांनाही कळवण्यात आलं, पण रविवार असल्यानं जागेवर मिळेल कोण? तसं पाहता ही गंभीर बाब होती. शेवटी तहसीलदार प्रशांत पाटील यांनी पाठवलेल्या पुरवठा निरीक्षकांशी हुज्जत घालत गोडाऊन खोलण्यात जागा मालक गोरख चौधरी यांनी राजकीय दबाव टाकत मज्जाव घालण्याचा प्रयत्न केला. मात्र पुरवठा निरीक्षक मंजुषा देवरे यांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही. त्यांनी सरळ हे गोदाम सील केलं. आता हा आहार कुठला व कुठं नेला जाणार होता, या ठिकाणी का उतरवला, ज्या गाडीतून आणायचा त्याला परवाना आहे का, अशी अनेक प्रश्न निरुत्तरितच आहेत. याचं उत्तर मात्र कुणी देईना. मात्र प्राप्त माहितीनुसार हा माल सरळ अंगणवाडी केंद्रांवर पोहोचला पाहिजे, त्यासाठी स्पेशल यंत्रणा कार्यरत आहे. मात्र तो तिथं पोहोचलाच नाही. शनिवार रविवार गोदामं बंद होती, मग हा माल शनिवारी रात्री गोदामला पोहोचला कसा, तो देखील खाजगी गोडाऊनमध्ये? हे सर्व प्रश्न प्रशासनाची झोप उडवणारी आहेत आणि याचा खुलासा एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी तडवी यांना द्यावा लागणार आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.